दोन number 1 2 3 start.
नमस्कार. माझं नाव आकाश दीपक खोतकर. मी शिरवळमध्ये राहिलो होतो. हे माझे बाबा आहेत, आईचे वडील आहेत. तर जवळजवळ 18 वर्ष मी लहानपणापासून म्हणजे आमच्याकडेच आहेत ते. कोरोनामध्ये माझ्या वडिलांचं निधन झालं हार्ट अटॅकमुळं आणि नंतर 2च वर्षात मम्मीनी पण टेन्शन ते घेतलं वडील जाण्याचं, त्यामुळे तिला ह्याचं कॅन्सरचं डिटेक्ट झालं. कॅन्सर डिटेक्ट झाल्यामुळं अजून प्रेशर आमचं वाढलं सगळं आणि आर्थिक परिस्थिती पण थोडी हलक्याचीच झाली वडिलांनंतर. जवळजवळ 1.5 वर्ष मृत्यू आणि जीवन अशी झुंज देत होती आई. पण काही एक वर्षानंतरच तिचं म्हणजे निधन झालं. तरी पण आजोबा आपल्याकडेच होते. एवढं झाल्यानंतर मग माझ्याकडे कुठलाच पर्याय उरला नव्हता. माझं शिक्षण चालू होतं. शिक्षण चालू असताना मी नोकरी शोधली. काम करून माझं शिक्षण आत्ताही चालू आहे. ह्यांची अजून एक मुलगी आहे सख्खी, माझी मावशी. तिथं पण आपण सोय करायचं बघितलं, पण काही सोय व्यवस्थित झाली नसल्यामुळं मग अनाथ आश्रम, वृद्धाश्रम याचे मी शोध घ्यायला सुरुवात केला. शोध घेत असताना भरपूर मी पुणे, मुंबई यांसारख्या ठिकाणी चौकशी करून बघितलं. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जेवढे मला महिन्याभरात कॉल करता येतील तेवढे मी केले. भरपूर प्रयत्न करूनही मला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. वृद्धाश्रम नक्की कशासाठी हेच मला समजत नाही आहे. ॲक्च्युली म्हणतात वृद्धांची आम्ही सेवा करू, डोनेशन वगैरे घेतात, पण पैसे पण भरपूर मागतात वगैरे. तर माझं असं शासनाला सांगणं आहे की जे वृद्धाश्रम आहे त्याच्यातला काही कोठा 60% तरी पेड असावा किंवा 40% मोफत असावा, अशी काहीतरी शासनाने याच्यावरती दखल घ्यावी. भरपूर मी प्रयत्न केल्यानंतर मला हे मानस सेवा वृद्धाश्रम मला मिळालं. सरांशी बोलणं झालं. सरांशी बोलणं झाल्यानंतर भरपूर त्यांनी मला प्रतिसाद दिला. ते म्हणले निश्चिंत हो, आम्ही तुझ्याबरोबर आहे. जे आपण म्हणतो ना माणसाच्या रूपात देव बघणं, ते मी आज अनुभवलं स्वतः. माझ्यावरती कधीच आयुष्यात अशी ही वेळ नव्हती आली, पण काही सपोर्ट नसताना, काही आर्थिक परिस्थिती माझी सक्षम नसतानाही त्यांनी मला आधार द्यायचं ठरवलं. माझ्या बाबांची पूर्णपणे जिम्मेदारी ते घेत आहेत. तर एवढंच सांगतो की अशा आश्रमांना तुम्ही डोनेट करा की जे खरंच गरजू लोकांना मदत करतात. तुमचं डोनेशन व्यर्थ नका जाऊन देऊ. मानस सेवा केंद्रामध्येच तुमचं जे आहे ते डोनेशन तुम्ही द्यावं, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.